हुपरी येथे विघ्नहर्ता गणपती बाप्पाचं दिमाखात आगमन. पारंपरिक वाद्यांच्या गजर, गणपती बाप्पा मोरयाचा अखंड जयघोष, फटाक्यांची आतिषबाजी करत हुपरी येथे विघ्नहर्त्या गणरायाचे गणेश भक्तांनी उत्साहात वातावरणात स्वागत केले. शहरात विविध ठिकाणाहून गणेशमूर्ती घरी घेऊन जाण्यासाठी बालगोपाळांसह युवक युवती, आबालवृद्धांनी सहभाग घेतल्याचे दिसून येत होते. नेत्रदीपक विद्युत रोषणाई, रंगीबेरंगी सजावट, आकर्षक देखावे, फुलांचे आणि फळांचे आरास मांडून गणपतीच्या स्वागताचा सोहळा दैदिप्यमान करण्यात आला होता. शहरामध्ये बहुतांशी ठिकाणी ढोल, ताशा, पारंपरिक वाद्यांच्या गजरात बाप्पांच्या आगमनाची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत भक्तांनी भगव्या टोप्या परिधान केल्यामुळे वातावरण भगवेमय झाले होते. सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या मूर्तीचीही विधिवत पूजा करून प्रतिष्ठापना करण्यात आली. हुपरी पोलीस प्रशासनाने गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. सर्व मिरवणुका शांततेत पार पडल्या. नगरपरिषद प्रशासन, महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ शाखा उपअभियंता यांनी चोख कामगिरी बजावली. प्रतिनिधी शहाबुद्दीन घडूभाई, हुपरी.